नमस्कार, मी गणेश शिंदे. आपण पाहता G MARATHI NEWS, बातमी म्हणजे पारदर्शकता. विधानसभेचे निकाल लागले, महायुतीला चांगल्या पद्धतीने यश मिळालेलं आहे. महाविकास आघाडीने जसं अपेक्षित यश मिळायला पाहिजे तसं मिळालं नाही. आपल्याबरोबर अं, भाऊसाहेब आंधळकर आहेत, जे की महायुतीकडून सपोर्ट केलेला आहे, त्यांनी चांगल्या पद्धतीने यश देखील मिळवलेलं आहे. परंतु बार्शीमध्ये असं काय झालं, चार हजार कोटीचा निधी आणला आणि एवढा आणून देखील कुठेतरी पराभव पत्करावा लागला, काय कारण असेल तुमच्या हिशोबाने?
जय महाराष्ट्र. या ठिकाणी विकासरत्न राजेंद्र राऊत यांनी चार हजार कोटी या ठिकाणी बार्शी शहर तालुक्यासाठी आणला, जो इतर आमदारापेक्षा केव्हाही सर्वश्रेष्ठ आहे. कारण फडणवीस साहेब असतील, शिंदे साहेब, अजितदादा यांच्या गळ्यातला ताईत म्हटलं तरी हरकत नाही, एवढा लाडका हा आमदार आहे. आणि वास्तविक निवडणुकीमध्ये जे विकास त्यांनी फक्त विकासच लोकांपुढे मांडायचा प्रयत्न केला. राजेंद्र राऊत यांचं जे काय म्हणतात त्याला जे प्रस्थ आहे ते संपूर्ण तालुक्यामध्ये शहरामध्ये वाढत गेलेलं आहे. कार्यकर्ते अफाट वाढलेले आहेत. एका एका गावामध्ये दोन दोन तीन तीन गट त्यांचेच झालेले आहेत स्वतःचे. मग त्या गावामध्ये मानणारे जर दोन तीन गट असतील राजाभाऊला, तर एका गटाला आता प्रत्येकाला काम देता येत नाही, प्रत्येकाला विकास बद्दल काही बोलता येत नाही किंवा त्यांना अं, म्हणजे काय म्हणतात त्यांचं बोल करता येत नाही. परंतु ते कार्यकर्ते त्यांच्या हृदयात असतात. पण कार्यकर्त्याला वाटतं मलाच का विचारलं नाही, रामभाऊलाच कसं विचारलं, त्या रमेशलाच कसं विचारलं, या पद्धतीनं काही ग्रुप नाराज होतात. आणि मग विकासाच्या बाबतीमध्ये गावातले ग्रुप एक जर गावातनं रामभाऊला विचारतात आणि सौंदर्यातनं समजा लीड जर राजाभाऊला जास्त गेला तर रामभाऊचं नाव होईल, आमचं होणार नाही. या पद्धतीनं कार्यकर्त्यांनी आप, आप म्हणजे स्वतःच्या कार्यकर्त्यांनीच काही ठिकाणी या ठिकाणी बेईमानी केली गेली, असा प्रश्न झालेला आहे. आणि त्यामुळं या ठिकाणी आपल्याला हे पराभव या ठिकाणी पत्करावा लागला असं या ठिकाणी मला वाटतं. विकासाकडे न पाहता स्थानिक ज्या कुरबुरी आहेत, स्थानिक वरखाली आहे, हे या ठिकाणी आम्हाला बोललेलं आहे.
सोपल साहेबांनी भयमुक्त बार्शीचा एक नारा दिला होता, तो यशस्वी झाला असं तुम्हाला म्हणता येईल का, किंवा त्याबद्दल तुमचं काय भूमिका आहे?
अजिबात नाही. सोपल साहेबांचे आयुष्यच या दहशत, गुंडगिरी, दादागिरी, दोन नंबर धंद्याशिवाय काय आहे? त्यांच्या कार्यकर्त्याचा जर इतिहास पाहिला तर या बार्शीतली दादागिरी, गुंडगिरी, दहशत ही राजेंद्र राऊत यांनी संपवलेली आहे. ती गुन्हेगारी दादागिरी संपवताना स्वतः दादागिरी करावी लागलेली आहे. त्यामुळं लोकांना म्हणजे गुन्हेगाराला गुन्हेगारीशिवाय म्हणजे काय लोहा लोहे को काटताय त्या पद्धतीने या ठिकाणी त्यांची दादागिरी आज तुम्ही पाहिले त्यांच्या टायमामध्ये पोलीस स्टेशन मध्ये फायरिंग झालेलं आहे स्वप्नाच्या टायमात.
मोका पहिल्यांदा या ठिकाणी शरद पवार मुख्यमंत्री होते आणि मोका कायदा अंमलात आला, पहिला इथं मोका बार्शीमध्ये लागला गेलेला आहे, अशी अवस्था आहे. आणि एक आरोपी जीव वाचावा म्हणून पळत गेला, पोलीस इन्स्पेक्टरच्या घरात घुसला, तरी सुद्धा बत्तीस वार केले गेले. यांच्या काय असतील त्या कार्यकर्त्यांनी. याचा अर्थ दादागिरी गुंडगिरी दहशत कुणाची आहे? कुणाची होती? स्वप्नाची होती, स्वप्नाच्या कार्यकर्त्याची होती. आणि ती दादागिरी गुंडगिरी दहशत संपवण्यासाठी राजेंद्र राऊत यांचा जन्म झाला आणि त्यांनी ती संपवली. आणि तसं असताना काहीतरी खापर कुणावर फोडायचं ते बरोबर नाही.
स्थानिक नेते जे आहेत ते आता म्हणतात की आम्ही महायुतीचेच काम करणार किंवा ज्यांनी आतापर्यंत महाविकास आघाडीला सपोर्ट केला किंवा लोकल नेते म्हणजे ते, तर या संदर्भात तुमचं काय म्हणणं आहे की असं व्हायला पाहिजे का? म्हणजे त्या संदर्भात तुमची काय भूमिका असणार?
ही स्वार्थी मंडळी आहे, वैराग भागातली असतील किंवा स्थानिक इथले असतील. आता तुमचं अस्तित्वच राहिलं नाही. तुमचा म्हणतो ना, आम्हाला म्हणत होते पायगुण, आहो तुमचाच पायगुण इतका पांढरा आहे की त्या उद्धव ठाकरेचे एकोणीस सुद्धा आमदार आले नाही, ही परिस्थिती झालेली आहे. आणि मग आता इथनं जायचं परत काय म्हणतात त्याला, तुमचे सिनियरिटी किंवा ओळखीचा फायदा घ्यायचा. अजितदादा असतील, कुठले कोण असतील, त्यांच्याबरोबर फोटो काढायचे, काहीतरी कागद दाखवायचा आणि त्यांच्या चेले चपाट्यांनी खाली लगेच सुरू करायचं, तुम्हाला निधी कमी पडू देणार नाही. अरे बेटा, अजून ती शपथ व्हायची, तुझी आमदारकीची शपथ व्हायची, तर निधीचा प्रश्न आला कुठे? म्हणजे लोकाला या ठिकाणी संभ्रम पैदा करून स्वार्थी मंडळी या ठिकाणी आहे. निरंजन भूमकर असतील, मी डायरेक्ट बोलतो, तुम्ही तेरा काय त्या नगरसेवकासहित तुम्ही अजितदादाकडे या ठिकाणी त्यांचा शिक्का लावला. शरद पवार कोणी इथं आमदार केलं उभा राहिला, त्यानंतर अजितदादाकडे आला. अजितदादाकडून आता नगर परिषदेमध्ये आम्ही त्या ठिकाणी तेरा नगरसेवक आणि उपनगराध्यक्ष तुम्ही आहे. मग अजितदादाकडून कामं घेतली, इथं आमदार राजेंद्र राऊत यांच्या पोटात घुसून त्यांच्याकडून निधी घेतला, तेव्हा तुम्हाला गोड वाटलं. आणि ऐन इलेक्शनच्या वेळेला तुम्ही त्यांना सोडून जाता आणि पुन्हा शरद पवाराकडे जाता. आणि आता म्हणजे काय म्हणतात त्याला, त्यावेळेला बेईमानी करतात. तुम्ही जर समजा तुम्ही लय मोठे आहेत असं म्हणणार नाही, जनता मोठी आहे, सर्वस्व आहे, पण तुमच्यामुळे जी मतं तिकडे गेली ती इकडे मिळाली असती तर राजेंद्र राऊत सीटच म्हणजे या ठिकाणी आला असतं. इथं बेईमानी करायची, महायुतीचा उमेदवार पाडायचा, आमदार पाडायचा, आणि आता मात्र सांगायचं की अजितदादा माझेच आहेत, अजितदादाचाच मी आहे. कसे मी माझे अजितदादा पवार असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, यांना हात जोडून विनंती आहे, आमचे संसार पडायला लागलेले आहेत स्थानिक या ठिकाणी कार्यकर्त्याचे. प्रत्येक कार्यकर्ता तुमच्यामुळे दुश्मन झालाय त्यांचा, आमचं काय तुमच्यामुळेच झालं ना. मग अजितदादा किंवा हे पक्ष तुमचे आहेत, या पक्षासाठी आमचा स्थानिक कार्यकर्ता दुश्मन या लोकांचा झालाय आणि तुम्ही त्यांना मांडीवर बसून खेळवत बसू नका. आता ती परिस्थिती नाही, त्यांची आवश्यकता नाही, त्यांना भुईसपाट करणं गरजेचं आहे. आणि आपल्या घरातलं लेकरू पैलवान तालमीत त्याला दूध पाजा, त्याला मोठा करा, तो मोठा झाला तर तुमचं सगळं काय. परंतु हे जे बेईमानी करून जे गेलेले आहेत त्या अवलादीला संपवायचंय, एवढंच या ठिकाणी मी सांगतो.
मराठा फॅक्टर कुठंतरी बार्शीमध्ये चालला किंवा मराठ्यांनी अं, अं, तुमच्या गटाला नाराज नाराजगी दाखवली असं कुठंतरी मानलं जात आहे, यावर तुमचा कितपत विश्वास आहे किंवा तुम्हाला असं वाटतं का?
मला जय शिवराय या ठिकाणी असं वाटतं, जरांगे साहेबांचा फॅक्टर या ठिकाणी चालला असं म्हणणार नाही, प्रयत्न केला गेला. या ठिकाणी जे आमदार निवडून आहेत त्यांनी सगळं पेरलं. इथले बारबोले असतील, इथले काय युवराज बापू काटे असतील किंवा काशीद असेल आनंद किंवा बाकीचे कोरके बिरके ही मंडळी रोज उठून तिकडे पाठवायची त्या आंतरवलीला, आणि त्या आंतरवलीमध्ये जाऊन ह्या आमदाराबद्दल म्हणजे राजेंद्र राऊताबद्दल तिथं तक्रारी करत बसायच्या. मी पोलीस इन्स्पेक्टर होतो, एखादा माझ्या हद्दीतल्या एखाद्या गावातलं सारखंच म्हणत असतील तो राम्या गोम्या असा असा आहे, गुंडा आहे, अमकाय तमकाय, माझ्या डोक्यात सुद्धा तसं बसणार. त्या पद्धतीनं ह्या दोन्ही नेत्याची भांडणं लावायचं काम ह्या मंडळीने केलं, स्वार्थासाठी, कोणाच्या स्वप्नाच्या, म्हणजे मराठी बांधवांनी लिंगायत समाजाच्या ओबीसीसाठी काम या ठिकाणी केलं. स्वतःच्या जातीचे हे म्हणजे काय कुऱ्हाडीचा दांडा गोताला का या पद्धतीने यांनी काम केलं. आणि त्या ठिकाणी आज दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एका आमदारानं फक्त आवाज उठवलाय मराठ्यासाठी. जे म्हणले ना की या त्या ह्याच्यातनं घ्यायचंय का, तुम्ही हे लावा, अधिवेशन बोलवा, अमकं करा. आज इथलं शिवसृष्टी असेल, इथं मराठा मंदिर असेल, पुन्हा हुतात्म्यांचं स्मारक, काय आज पहिलं मला वाटत होतं त्यांच्याबद्दलच काय ते आम्हा दोघांमध्ये काय असेल ते मलाही अजून वाटतंय. मी अजून तिसरा पर्याय द्यायची मी भाषा करतोच आहे आमदारकीला, परंतु जे काम केलंय ते केलं म्हणायची दानत सुद्धा लागते. राजेंद्र राऊत यांनी अत्यंत विकासाचं काम केलंय, समाजाचं काम केलंय. लहानपणापासून ते या ठिकाणी एक मराठा लाख मराठा किंवा मराठा बांधवासाठी झटलेले आहेत. परंतु जरांगे पाटील साहेबांचा त्यांनी यांनी या जी मंडळी जात होती यांनी त्या ठिकाणी त्यांचं मत ही करायचा प्रयत्न केला. आम्ही तिथं भांडलो. मी सुद्धा जरांगे पाटलाकडे म्हणजे या इच्छुक उमेदवारामध्ये होतो, त्यांच्या आदेशाचं आम्ही पालन केलं. परंतु काही अतृप्त आत्मे या ठिकाणी मराठा समाजाचे अतृप्त आत्मे काही नेते मंडळी आहेत, त्यांनी हे बीज पेरायचं काम केलं आणि समाजाचा घात करायचा प्रयत्न केला. एक दोन गोष्टी काही चुकल्या असतील, मला काही जास्त उघड बोलता येत नाही, परंतु त्यामुळं पाच सहा हजार म्हणजे साडेसहा हजार म्हणजे चार हजार मतं थोडक्यात ती तिकडे न पडता इकडे मिळाली असती तरी उमेदवार निवडून आला असता. किंवा निरंजन मुमकर तेरा जे तिथले नगरसेवक आहेत त्यांनी जर इमान इतबारे या ठिकाणी अजितदादा पवार आता शिक्का लावता, गळ्यात दोरला बांधता त्यांच्या नावचं, मग तवा कुठे गेलता रात्रीचं झोपायला, हा प्रश्न आहे. त्यामुळं यांनी अजितदादांनी या ठिकाणी यांना जवळ उभा करता कामा नये आणि यांना त्यांची जागा दाखवावी लागेल. कारण आपला एक आमदार आज इतकं हुकमी बहुमत आलंय, दोनशे सदोतीस आमदार या ठिकाणी अपक्ष आणि बाकीचे सगळे मिळून या ठिकाणी काम करतायत महायुतीला. तिन्ही दोन्ही डेप्युटी सीएम सीएम भक्कम आहेत. सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये आज या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबाचं, अमित शहा साहेबाचं वजन आणि जगामध्ये आहे. मग अशी इतकी काय उज्ज्वल अशी कीर्ती असताना बार्शीच्या लोकांनी हातापापल्या पायावरती दगड मारून घेतलेला आहे असं मला वाटतं. कारण हे आता किती सांगत असले मी निधी आणणार, निधी कमी पडू देणार नाही निधी, अरे आम्ही काय उपडत बसलो काय गावात इथं? आम्ही काय करतोय? राऊत किंवा मी शिवसेनेत, मी शिंदे साहेबाकडे आहे, आम्ही काय करतोय? पुढच्या वाटचालीच्या दृष्टिकोनातनं आम्ही चांगलंच काम करणार, विकासाचं राजकारण करणार, हे काही करू शकणार नाही. त्यामुळं यांना दारात सुद्धा उभा केलं नाही पाहिजे अजितदादा किंवा आमच्या शिंदे साहेबांनी.
आपण पाहिलं की अं, भगवंत ग्राउंडची सभा असेल, ज्या ठिकाणी शिंदे साहेबांची सभा झाली, अफाट गर्दी होती. पांडे चौकामध्ये सभा झाली, त्या ठिकाणी देखील अफाट गर्दी होती. वैरागला देखील सभा झाली, त्या ठिकाणी देखील अफाट गर्दी होती. परंतु असं कुठेतरी वाटतं का की त्या गर्दीचं रूपांतर मतामध्ये करता आलं नाही किंवा झालं नाही?
मतामध्ये झालं नाही असं म्हणता येणार नाही. एक लाख सोळा हजार मतं कुठून आली? जी मतं मिळाली एक लाख सोळा हजार, एक लाख सोळा हजाराच्या वरच्या मतदाराचे राजेंद्र राऊत आजही आमदार आहेत. त्यांच्या मनातले जनतेचा आमदार राजेंद्र राऊत आहे. या ठिकाणी काही स्वार्थी मंडळी आहेत, यामध्ये गर्दी बिर्दी हा प्रश्न बरोबर आहे तुमचा, परंतु खेड्यापर्यंत गावापर्यंत जे निरेटिव्ह पसरवला गेला, मग संविधानासंदर्भातला असेल, राऊताचे कुठला दादागिरी गुंडगिरी दहशतीचा असेल, कुठले तरी व्हिडिओ ऑडिओ जुने आडवे काहीतरी काढायचे आणि लोकांमध्ये संभ्रम पैदा करायचा असेल, या ठिकाणी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून ते असं होणार आहे, ते बंद होणार आहे, चालू, म्हणजे अशा तऱ्हेनं अफवा पसरवण्यामध्ये हे थोडेफार यशस्वी झालेलं आहे विरोधक. आणि त्यामुळं आज या ठिकाणी बार्शीमध्ये थोडी परिस्थिती आहे. आणि शेवटी ते सोपल साहेब आता किती दिवस असं म्हणणार आम्हालाही माहित नाही, ते सारखंच म्हणतंय माझं शेवटचं आहे, माझा शेवटचं आहे, माझं शेवटचं आहे. मग लोकही बघतात आयला वय झालंय, असू दे शेवटचं आहे, असाही काही परिणाम गोरगरीब जनता किंवा वयस्कर लोकांमध्ये होतो. आणि त्या मानानं या ठिकाणी हा प्रॉब्लेम झालेला आहे. आणि जास्तीत जास्त आपल्याच लोकांनी आपल्याच माणसाचा या ठिकाणी घात केलेला आहे, एवढं मात्र नक्की.
आगामी निवडणुका देखील नजदीक आल्या, जसं नगर नगर परिषद असेल किंवा मार्केट यार्ड असेल, पंचायत समिती असेल, या काळात हे चित्र कुठेतरी बदललेलं दिसेल असं तुम्हाला वाटतं?
एकशे एक टक्का चित्र बदललेलं दिसणार. बार्शी नगरपालिका असेल, मार्केट यार्ड असेल, जिल्हा परिषद, पंचायत समिती, या सगळ्या निवडणुका हुकमी बहुमतानं आम्ही जिंकणार. महायुतीच्या माध्यमातून अजितदादा पवार साहेबाचे असतील, राजेंद्र राऊत असतील, आम्ही असू आणि सगळे हे जे गट आहेत हे सगळे एकत्र होऊन, कारण आपण पाहिले लोकसभेला किती निरेटिव्ह पसरला आणि या ठिकाणी आपल्या मोदी साहेबाला म्हणजे या ठिकाणी महायुतीला सतरा जागा फक्त मिळाल्या आणि हे जे विरोधक आहेत ह्यांना एकतीस खासदार मिळाले.
एकतीस खासदार निवडून त्यांच्या आल्याने त्याच मानानं जर पाहिलं असतं तर सत्ता मग महाविकास आघाडीची यायला पाहिजे होती, परंतु आलेली नाही. त्यामध्ये बदल झाला, आता लक्षात आलं. त्याप्रमाणे आमचे काय वीक पॉइंट आहेत हे आमच्या लक्षात आता आलेले आहेत. त्याप्रमाणे राजेंद्र राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आम्ही सुद्धा स्वतः आहोत यामध्ये संपूर्ण नगरपालिकेचे सगळे आपण बघितलंय, हुकमी बहुमत नगरपालिकेला आम्ही दोन हजार दोन हजार सोळा साली मिळवलेला आहे. या ठिकाणी नगराध्यक्ष आसिफभाई तांबोळे आणि एकोणतीस नगरसेवक आम्ही दोघं स्वतः आझाद चौकातल्या सभेनंतर या ठिकाणी फारशा आपण काय म्हणतात त्याला लोकांमध्ये आमच्या ज्या भावना आहेत, विकास आहे, ते गावागावापर्यंत घरापर्यंत आम्ही पोहोचवणार आणि आमच्या चारी ज्या पुढे प्रत्येक जे इलेक्शन आहे ते आम्ही जिंकल्याशिवाय राहणार नाही. हेच नव्हे तर पुढचं खासदारकी सुद्धा ओमराजेने आता सावध राहायचं हा विषयच आहे, नादच करायचं नाही. आम्ही अचानक दहा दिवसामध्ये तिसऱ्या नंबरला आम्ही राहतो, ह्याला अचानक उभा राहून सुद्धा, ते पण वंचित मध्ये जाऊन. खरं तर ती धनुष्यबाणाची जागा आहे, ती शिवसेनेची जागा आहे, म्हणून चिडून जाऊन आमचा शिवसेनेची जागा होऊन तिथं उभा राहिलो आम्ही. पुढे साडेपाच लाख लिंगायत वोटर त्या ठिकाणी आहे. त्यामुळं आम्ही आंधळकर लिंगायत आहे का नाही हेच कळलं नाही बॉर्डरला आमच्या भा सगळ्या बांधवांना. त्यामुळे हा प्रश्न आहे, पुढे येणारं इलेक्शन तुला ते दाखवणार काय काय गंमत तू केलेली आहे. तुझ्यासाठी म्हणजे पंप बंद पडले ते गायकवाड खासदार त्याच्यासाठी, तू इथं काय गुलगुल गुलगुल करतो, तुला उत्तर द्यायला मीच खंबीर आहे, काळजी करू नको.
पाहिलं की जसा लोकसभेला महाविकास आघाडीला जसा भरघोस असा मत मिळालं तेच मत विधानसभेला त्याला ठेवता आलं नाही विकास महाविकास आघाडीला. हा देखील कुठेतरी यांच्याकडून प्रयत्न झाला आणि तो यशस्वी झाला आणि येणाऱ्या आगामी निवडणुकीमध्ये याच्यापेक्षा आणखी जास्त यांच्याकडे मताधिक्य मिळेल असं भाऊसाहेब आंधळकरांचा विश्वास आहे. आणि पुढील निवडणुका अतिशय ताकदीने आणि निवडणूक जिंकण्याच्या हिशोबाने यशस्वी होतील असा यांचा ठाम विश्वास आहे. Cameraman Swami Ganesh Shinde, G Marathi news, Barshi.